हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. साडेसात वाजलेत आणि मस्त उजाडलंय, इतकं मस्त वाटतंय ना. समोरच कॉटेजेस आहेत आणि थोडासा आवाज मला बसल्यासारखा वाटतोय. काल पाण्यात खूप खेळले, मनसोक्त खेळले. काल पाण्यामध्ये इतका वेळ खेळले ना की थोडासा आवाजामध्ये फरक वाटतोय. लाटांचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि आता थोडा वेळ बीचवर एक फेरफटका मारायचा आहे, कासल वगैरे बनवायचा आहे रियांशला. त्यानंतर मंदिरात जाण्याची तयारी होईल. खूप दिवसापासूनची इच्छा होती, म्हणजे जेव्हा तो पिक्चर बघितला होता नवरा माझा नवसाचा, तेव्हापासूनची एक इच्छा होती. तो मूवी बघितला तेव्हापासून, तेव्हा मी लहान होते आणि तुम्हीही माझ्या वयाचे असतील तर तेव्हा तुम्ही लहान असाल आणि तेव्हाच कुठेतरी एक मनात इच्छा होती, येस कधीतरी आपल्याला इथे जायचं आहे. तो बीच, ते मंदिर, बाप्पाचं दर्शन सगळं करायचं होतं. एखाद दोन वेळा चान्सही आला, पण रियांश लहान होता त्यामुळे ते कॅन्सल झालं. पण फायनली आता एक बकेट लिस्टमधली एक गोष्टच पूर्ण झाल्यासारखी झाली आहे, कारण खूप दिवसापासून जेव्हा मनात इच्छा असते ती आपल्या बकेट लिस्टमधलीच एक गोष्ट असते. तर आज आता थोड्या वेळ बीचवर एन्जॉय करायचं आहे आणि त्यानंतर मग बाप्पाच्या दर्शनासाठी रेडी व्हायचं आहे. त्यानंतर मग बऱ्याच जणांना राईड्स करायचे आहेत आणि बघूया काय काय आहे, अजून मलाही आयडिया नाही आहे. सो आजच्या दिवसामध्ये काय काय करेल हे सगळं शेअर करेल. आणि बघा इकडेच असे कॉटेजेस आहेत. हे फक्त सहा कॉटेजेस आहेत, ते फक्त ए सी कॉटेजेस आहेत आणि त्यातला पहिला नंबरचा आमचा आहे. खूप आधीपासून बुक केलं होतं, जवळपास दोन तीन महिन्याआधी आधी केलं ना बुकिंग तरच ते ए सीवाले किंवा सी फेसिंग कॉटेजेस मिळतात, नाही तर मिळत नाही. बॅक साईडलाही बरेचसे आहे, पण याची मजा वेगळीच आहे. असा समोरच समुद्र दिसतो, लाटांचा आवाज खूप सुंदर. आम्ही ॲक्च्युली सनराईजचा वेट करतोय, पण वातावरण थोडंसं आज पावसाळी आहे, पाऊस येणार नाही पण थोडंसं बदल असल्यासारखं असू शकतो. चला आता खूप बोलत नाही, मलाही एन्जॉय करायचं आहे आणि शक्य होईल तेवढं सगळं तुमच्याशी शेअर करेल. सो स्टे ट्यून. चला.
आल्यापासून बरेचदा रियांशनी ना असं बीचवर त्याचं नाव लिहिलं आणि त्याचं बघून मला सुद्धा लिहायची इच्छा झाली. मी फक्त आमच्या दोघांचंच नाव लिहिलं होतं. नंतर तो म्हणाला की माझं नाव यात का नाही आहे, ॲक्च्युली या हार्टमध्ये त्याचंही नाव असायला पाहिजे, तर त्याचंही नाव मग लास्टमध्ये लिहिलं. आणि सकाळी सकाळी आलो होतो, सकाळी तशीही गर्दी नसते आणि आमचा एक फायदा असा झाला की आम्ही वीकडेला आलो.
त्यामुळे अजून प्रायव्हेट बीच मिळाला, म्हणजे कुणीच नसतं, गार वातावरण, सकाळचा तो सनराईज आणि संध्याकाळचा सनसेट बघायला मिळतो. सकाळी सकाळी ना मस्त थंडी वाजत होती म्हणून जॅकेट घालून आलो आणि खूप लांबपर्यंत आल्यानंतर इथे आम्हाला सँड नाही तर असे शंख शिंपले दिसले. तिथे खूप शंख शिंपले होते. तो ॲक्च्युअल बीच जो आहे तो इथपर्यंत आल्यानंतर शंख आणि शिंपल्यांनी भरलेला होता, तिथे सँड नव्हती. खूप छान वाटलं आणि सगळ्यात शेवटपर्यंत आम्ही जाऊन बघितलं, जिथे समुद्र एका नदीला मिळत होता आणि तिथेच ते बंद होत होतं, म्हणजे तिथपर्यंत स्टॉप होतं. आणि तसं बघितलं तर हे जे रिसॉर्ट आहे हे एक आयलँडसारखंच आहे. तर तिथे आम्हाला भरपूर असे शंख शिंपले मिळाले. सगळ्यात शेवटी किंवा नंतरच्या व्लॉग्समध्ये मी तुमच्याशी शेअर करेल. तर बघा इथे समुद्रात म्हणजे याच्या पुढे जाता येत नाही आहे, इथून अशी नदी त्याला टच झालेली आहे. नदीचं पाणीही बघा तेवढंच निथळ आणि साफ आहे. आणि या साईडनी सनराईज होत होता. आम्ही सकाळी सकाळी आलो म्हणून आम्हाला तो सुद्धा बघायला मिळाला. सूर्याचं सूर्याचं प्रतिबिंब नदीमध्ये दिसत होतं आणि इतकं सुंदर दिसतं ते, जसं सनसेटचं दिसतं ना तसंच. आणि मस्त व्हिडिओज काढले, मस्त एन्जॉय केलं, खेळलो आम्ही तिघंही खेळलो, रियांशसोबत ही खेळलो आणि हेच आम्हाला हवं होतं. आपण मेट्रो सिटीजमध्ये राहतो, जराही वेळ शांतता मिळत नाही, एकतर पोल्युटेड एरिया असतो, त्यानंतर ही शांतता हवी असते आणि या ठिकाणी आम्हाला ही शांतता मिळाली जशी पाहिजे होती तशी. खूपच सुंदर आहे. म्हणजे एका ह्याच्यात माझं ना मन भरलं नाही आहे, असं वाटतं की बीचवरून जाऊच नाही, इथेच थांबावं. पण तरीही आम्ही खूप लांब लांब फिरणार नाही आहे, आमचं ते टार्गेटच नाही आहे. आमचं मेन टार्गेट हेच होतं की बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि बीचवर एन्जॉय करायचं आणि आजूबाजूला अगदी कमी डिस्टन्समध्ये जे काही कवर होईल ना तेवढं कर करता येईल हाच प्रयत्न. बीच आमचा मेन टार्गेट होता, कारण खूप दिवस झाले बीचवर गेलोही नव्हतो आणि स्पेशली रियांशला यावेळी बीचवर एन्जॉय करायचं होतं. तर मनसोक्त खेळलो. बघा असं खेळणं चालू आहे, मज्जा मस्ती करणं चालू आहे.
अर्धा तासासाठी आम्ही बीचवर आलो होतो की जस्ट फेरफटका मारायचा आहे. पावणे नऊ वाजलेत आणि आता रूमवर जाऊन आंघोळी करायचं आहे, छान मस्तपैकी तयार व्हायचं आहे आणि बाप्पाच्या दर्शनासाठी जायचंय. किती वर्षापासूनचं आहे हे प्ला प्लॅनिंग नाही पण इच्छा जी आज पूर्ण होईल. त्यातलं इतकं सुंदर हे बीच ना, मस्त एन्जॉय केलं आणि खूप म्हणजे प्रायव्हेट, म्हणजे फक्त आम्ही तिघच जण होतो या एरियामध्ये. खरा एरिया तो आहे तिकडचा, पण आम्ही तिकडचं सोडून इकडे अजून प्रायव्हेट करण्यासाठी मस्त व्हिडिओज आणि थोडंसं शांत आताही माहिती नाही की समुद्रामध्ये माझा आवाज क्लिअर येतोय की नाही, बट it's okay. चला आता रूमवर जाऊन फ्रेश होतो आणि त्यानंतर बाप्पाचं दर्शन.
सकाळी खूप लवकर बीचवर गेलो होतो तेव्हा रेस्टॉरंट चालू झालं नव्हतं, चहा घेतला नव्हता म्हणून सगळ्यात आधी आल्यानंतर आता चहा घेतोय आणि चहाची सुद्धा वेगळीच मजा होती. मस्त गरमागरम चहा अशा गार वातावरणात आणि समोर समुद्र. तर आता पटकन तयार झालेले आहे, मी तयार झालेली आहे, रियांशही तयार झाले आहेत, अश्विन रेडी होते. आणि स्पेशली बाप्पाच्या दर्शन म्हणजे मंदिरात जाण्यासाठी मी एक कुर्ती घातली होती, पूर्ण असा ड्रेस घेतला नाही. मला वाटलं की आपण मंदिरात जातोय तर ॲटलिस्ट कुर्ती तरी घालायला हवी. तसं ना या बीचवर कुठलेही कपडे चालतात, कारण तिथे कन्सिडर केलं जातं की समोरच बीच आहे, त्यामुळे कसेही कपडे चालतात. पण काही काही मंदिरांमध्ये ना स्पेशली असं ठरलेलं असतं की शॉर्ट कपडे किंवा असे कपडे चालणार नाही, तिथे प्रॉपर ड्रेस किंवा प्रॉपर कपडेच लागतात. पण इथे बीच असल्यामुळे असं काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. तर फायनली आता आम्ही मंदिरात जाणार आहे. वीकडे असल्यामुळे काहीच गर्दी नाही आहे समोर, आता माहिती नाही पण आता कोणीच नाही आहे. I hope छान दर्शन होईल.
एकदा दर्शन करून झालं, पण फुलं आणि नारळ विसरले. आता परत बाहेर जाते फुलं आणि नारळ घेण्यासाठी आणि परत दुसऱ्यांदा दर्शन घेईल. तसंही ना एका दर्शनाने मन भरलं नव्हतं, कारण पटापट पुढे जावं लागतंय. गर्दी नाही आहे पण तरी जास्त वेळ तिथे थांबू शकत नाही, म्हणून चला परत दर्शन करूया. घेऊ का थाळी? अच्छा, मला वाटलं ही तयार करताय तुम्ही. ही द्या ना, ही त्यात दोन फुलं. Thank you.
पहिल्यांदा गेले तेव्हा फुलं आणि नारळ कुठे मिळतात हे माहितीच नव्हतं. तसंच गेलो, मग नंतर सगळ्यांच्या हाती फुलं आणि नारळ दिसायला लागले. म्हटलं बाप्पाचीच इच्छा असेल परत दर्शन घ्या म्हणायची, म्हणून परत गेले. आणि हे सगळं ओटीचंच सामान असं असल्यासारखं फुलं, नारळ, प्रसाद आणि इथे अष्टगंध सगळं आहे यामध्ये. तर छान असं दर्शन झालं. आता गाभाऱ्यातला फोटो किंवा व्हिडिओ घेता आला नाही, पण इथे जो मेन आतमध्ये बसलो होतो तिचा थोडासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. खूप सुंदर मंदिर आहे, जसं मूव्हीमध्ये बघितलं ना आपण आता तसंच मंदिर आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. आणि आणखी एक गोष्ट घडली म्हणजे बाप्पाचा आशीर्वादच मिळाला. काय झालं, आम्ही ना मंदिरात येताना आम्हाला काहीच आयडिया नव्हती की पैसे घेऊन यायचे आहे. आता तुम्ही न-, येणार असाल तर पैसे आपल्याजवळ ठेवा. आपण ना मोबाईल वापरतो नेहमी, म्हणजे इथे चालतं पण तिथे पैसेच लागणार होते आणि मंदिरात देण्यासाठी सुद्धा मोबाईलनीच पे केलं. त्यानंतर आम्हाला प्रसाद घ्यायचा होता आणि आमच्याकडे पैसे नव्हते. तर एका ताईंना मी रिक्वेस्ट केली की तुमच्याकडे पैसे असतील तर मला पैसे द्या, मी तुम्हाला पैसे बाहेर गेल्यानंतर रिटर्न करते, तुमच्याकडे जीपे आहे ना? तर त्या म्हणाल्या हो हो मला तू जीपे कर, मी आत्ता पन्नास रुपये देते. तर त्यांनी मला पन्नास रुपये न देता प्रसादच घेऊन दिला डायरेक्ट. आणि जेव्हा मी त्यांना बोलले की चला तुम्ही बाहेर, मी तुम्हाला पैसे देते, तर त्यांनी नकार दिला आणि त्या बोलल्या की मी रत्नागिरीचीच आहे आणि समज की माझ्याकडून हा तुला प्रसाद, तर पैसे नको आहे आणि हा प्रसाद ठेव. तर खरंच सांगते मला इतका म्हणजे त्यावेळी इतका आनंद झाला ना, खरंच बाप्पांनी आशीर्वाद दिला असं वाटलं आणि दर्शनही खूप छान झालं. तर एक बाप्पाचाच आशीर्वाद, परत दर्शन आणि बाप्पानीच प्रसाद दिला असं मी म्हणेल. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही पैसे नक्की घेऊन जा, नंतर मग प्रॉब्लेम होतो. आता आम्हाला लकीली मिळालं म्हणून, पण आमच्यासोबत जे माझे दीर वगैरे होते त्यांना मिळालं नाही असं कोणी आणि त्यांनी कोणाला म्हटलंही नाही. असो, मंदिरातून आल्यानंतर उंदीर मामा त्यांच्या कानात सगळ्यांनी आपापली विश सांगितली. I hope सगळ्यांची विश पूर्ण हो. त्यानंतर आता आम्हाला राईड्स करायच्या होत्या, ते तिघंजणं यायचे होते आणि म्हणूनच ना व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही तिघंजणं जास्त दिसतोय. आम्ही सोबत येतो पण मोस्टली ना आमचं फिरणं वेगवेगळं असतं, तर त्यांच्या परीने किंवा त्यांना जे आवडतं ते करतात आणि आम्ही वेगवेगळं फिरतो. जेव्हा जेवायचं किंवा नाश्ता असं काही करायचा वेळ असेल ना तेव्हा आम्ही एकत्र भेटतो. तर सगळ्यात आधी ही ए टी व्ही राईड केली. रियांशला स्पेशली करायची होती, मला तर हॉर्स रायडिंगही करायची इच्छा होत होती पण अश्विन मला नाही बोलले. त्यानंतर रियांश आणि मी मस्त दोघांनी गोळा एन्जॉय केला, कारण ऊन भरपूर झालं होतं. आणि आता वॉटर स्पोर्ट्स करायचे आहे, त्यासाठी ना चेंज करायचं होतं, कारण कपडे भिजतील, ओले होतील, त्यामुळे आता शॉर्ट्स वगैरे घालून यायचे आहेत. आणि मंदिर अगदी दहा मिनिटावर आहे, पायी जाऊन पायी येता येईल. जाताना आम्हाला असं मोठा शिंपला दिसला, ते मी घेऊन गेले, आणखीही जमा केलेले आहेत. आणि परत आता शॉर्ट आणि टॉप घालून आलेले आहेत. रियांशनीही शॉर्ट घातला आहे आणि अश्विनसुद्धा कपडे चेंज करून आलेत. दहा मिनटं लागतात, पण आता वॉटर स्पोर्ट्समध्ये खरंच भिजायचं काम पडलं किंवा कपडे जर भिजले तर मग पुढचं ते वाळायला किंवा पुढचे कपडे कसे मॅनेज करायचे हा थोडासा प्रॉब्लेम होईल. असो, थोडासा वेळ होता आणि प नाश्ता केला नव्हता आम्ही, हे सगळं <laughs> करण्यामध्येच आम्हाला ना आनंद मिळत होता. सो नाश्ता सुटला म्हणून इथे आल्यानंतर मस्त चटपटीत अशी भेळ खाल्ली. आणि सगळ्यात आधी आता ए टी व्ही तर झाला, त्यानंतर ड्रॅगन राईड करायची आहे, ड्रॅगन बोट. ड्रॅगन बोट नंतर मी आणि अश्विन आम्ही दोघांनीही जेटस्की किंवा वॉटर स्कूटर याला म्हणतात ती केली. त्यामध्ये खूप मजा आली आणि हा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम होता, खूप मजा आली. थोडेसे ना पैसे जास्त असतात पण हे एक्सपिरियन्स आपण इथेच करू शकतो. जेव्हा फिरायला येतो तेव्हा पैशांचा विचार कराच, पण जे आपल्याला एकदा करायचं आहे किंवा एकदा आपण एक्सपिरियन्स घेऊ शकतो त्यासाठी कंजूसी नको, म्हणून मला ना सगळ्या राईड्स करायच्या होत्या.
तर आता आम्ही चाललो आहे पॅरासेलिंगसाठी. तर पॅरासेलिंगमध्ये काय होतं ना, इथे तुम्हाला मी सांगून ठेवते, लहान मुलांचे सुद्धा ते चार्जेस घेतात, पण आम्ही एकाचे एकाचे म्हणजे कपलचे पंधराशे रुपये आणि मुलांचे चारशे रुपये ते मागत होते फक्त या बोटमध्ये घेऊन जाण्यासाठी. आम्ही सरळ नकार दिला आणि फ्रीमध्ये मुलांना आणलं. तुम्हीसुद्धा मुलांना घेऊन जाणार असाल तर मुलांचे चार्जेस देऊ नका. मी कोणाचे व्हिडिओज बघितले नाही किंवा मला कोणी असं सांगितलं नाही, पण तरीसुद्धा थोडी बार्गेनिंग तर आपण करतोच. एकदम सेंटरला आहात असं वाटत होतं आणि मंदिर, आमचं जे कॉटेज आहे ते इतकं लांब लांब दिसत होतं ना. हे बघा, हे मंदिर दिसतंय आणि त्या साईडला एकदम आमचं कॉटेज आहे. खरंच एक आयलँड आहे असं वाटत होतं. आणि पॅरासेलिंग करायची भीती तर सगळ्यांनाच वाटत होती, मलाही वाटत होती, कारण आपण एक एक व्हिडिओज बघतो आणि त्यातूनच मग भीती होते, पण एक्सपिरियन्स घ्यायचा होता. तर सगळेच जण घाबरत होते, म्हणून फर्स्ट टाईम आम्हीच जायचा विचार केला. म्हटलं चला आपला एक्सपिरियन्स होईल आणि एक आठवण राहील. तर पॅराग्लायडिंगसुद्धा आम्हाला करायचं होतं, पण इथे आम्हाला कुठे पॅराग्लायडिंग दिसलं नाही. असो, आता पॅरासेलिंगची फर्स्ट टाईम मजा आणि एक्सपिरियन्स खूप छान वाटला, खरंच खूप छान होता, एकदा नक्की करा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
घाबरलो किंवा फक्त पैशांकडे बघितलं ना तर आपण असे नवनवीन एक्सपिरियन्स किंवा मेमरीज कधीच क्रिएट करू शकणार नाही. म्हणून थोडेसे पैसे आणि थोडीशी हिंमत पाहिजे आहे. पहिले घाबरत होते, पण नंतर हवेमध्ये तर समुद्र इतका सुंदर दिसत होता आणि खूप छान एक्सपिरियन्स. मी तरी सजेस्ट करेल की तुम्ही करा. आणि वॉटर स्पोर्ट्स झाल्यानंतर आत्ता आम्हाला खूप उशीर झाला होता, जेवणही आमचं व्हायचं आहे. तर सगळ्यात आधी आता कॉटेजवर जायचं आहे, चेंज वगैरे करून जेवायचं आहे आणि त्यानंतर आम्हाला प्राचीन कोकण आणि आणखी काय फिरता येईल हे बघायचं आहे. फार जास्त ॲक्टिव्हिटीज किंवा खूप जास्त फिरण्याचं आम्ही आमच्या या प्लॅनमध्ये ठेवलेलं नाही आहे. अगदी हळुवारपणे गोष्टी करायच्या, सगळं मॅनेज झालं पाहिजे, लगेच घाईघाईत सगळ्या गोष्टी करायच्या नाही असं पहिलेचच डिसाईड होतं. तर आता वॉटर स्पोर्ट झाले आणि खूप मजा आली. I hope तुम्हालासुद्धा व्हिडिओ आवडला असेल. या पुढचा प्राचीन कोकणचा व्हिडिओ मी वेगळा करेल, तो सुद्धा तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि एन्जॉय करा. बाय.